सगळे सोयरे अध्यादेशाची आम्ही दिलेल्या व्याख्येसह अंमलबजावणी करावी, सर्व गुन्हे मागे घ्यावेत यासह नऊ मागण्यांबाबत मंत्र्यांच्या स्वाक्षरीनुसार लेखी द्या, अन्यथा उपोषण सोडणार नाही अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेत मागील काही दिवसांपासून जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीत आंदोलन करत आहेत. जरांगे पाटील यांच्या आंदोलनास सकारात्मक प्रतिसाद देत शुक्रवारी सकल मराठा समाजाच्या वतीने आमदार विजयकुमार देशमुख यांच्या काळजापूर मारुती येथील सिद्धलीला या घरासमोर आंदोलन करण्यात आले. वीस फेब्रुवारी रोजी विशेष अधिवेशन बोलावले आहे. या अधिवेशनात मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य करण्यासाठी सर्व आमदारांनी आवाज उठवावा अशी मागणी यावेळी मराठा आंदोलकांकडून करण्यात आली.
मग आरक्षणाचा तर विषय आहेच, पण ह्या सुद्धा मागण्या सरकारने घेतलेल्या नाही आणि सरकारनं आमच्या त्या पाच कोटी मराठा नेतृत्वाकडे गेलेच नाही. त्याच्या पुढचं दुसरं महत्वाचं काय आहे तर आपल्या अंगावरती कोंबडी चोर सोडलाय, आपल्या अंगावरती गोप्या पडळकर सोडलाय, आपल्या अंगावरती सदावर्ते सोडलाय, म्हणजे आपल्याला डवचाचं काम चालू आहे, आपल्याकडून काहीतरी अघटित करायचं आपण, ह्यासाठी जे प्रयत्न आहेत हे सरकारचे असले प्रयत्न नको आहेत.
दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे कार्यालयात संपर्क साधून सकल मराठा समाजाच्या आंदोलकांमध्ये संवाद घडवून आणला.
करते आपल्या उपोषण करायला बसलेले आहेत साहेब. त्यांचं एवढंच मागणी आहे की साहेब अधिवेशनमध्ये विषय होईल, पण आपलं जरांगे पाटलाचं उपोषण सोडवायचं फार महत्वाचं आहे. त्यांना एक मिनिट स्पीकरवर घेऊ का? हां.
साहेब एक मिनिट साहेब, माऊली पवार बोलतोय, सोलापूर मराठा क्रांती मोर्चा आंदोलक. आता मीडिया साहेब सगळी समोर आहे, सगळे तुम्हाला ऐकायला, आमदार साहेब समोर आहेत. आम्हाला आरक्षणाच्या अगोदर आमच्या मराठा योद्धा जरांगे पाटलाचा जीव तुम्ही वाचवला पाहिजे साहेब. साहेब आमचं दुर्दैव हे आहे साहेब, तुम्ही उपोषण उठवायच्या अगोदर तुमचे ते सदावर्ते साहेब, ते छगन भुजबळ, ते कोंबडी चोर नारायण राणे ज्या पद्धतीने साहेब आमच्या नेत्याबद्दल बोलले त्याचा निषेध आहे साहेब, हे चुकीचं आहे साहेब.
कुणबीतून आरक आपलं सरसकट आरक्षण देण्याचं जो आपलं मागणी आहे, ह्या मागणीला मी प्रत्येक वेळी तुमच्या बरोबर आहे. असं आज नाही आहे. गेल्या पहिल्या सुरुवातीला जेव्हा विधानसभेमध्ये हा आंदोलन निर्माण झालं होतं तेव्हा खेडेकर मॅडम आमच्याबरोबर आमदार होते साहेब. त्या तुम्ही काढून बघितलं तर त्यावेळी मी त्यांच्याबरोबर होतो. त्याच्यानंतर आपल्या छत्रपती शिवाजी पुतळ्याजवळ जो आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये मी आहे.
म्हणजे मी असं नाही की वेगळं तुमच्यापासून आहे, मी आमचंही सातत्यानं मागणी आहे, आम्ही सातत्यानं तुमच्या बरोबर आहे, तुमच्या भावना आम्हीही समजू शकतो. काही कायदेशीर अडचणी असतील त्या सरकारने आपल्या कायदेशीर अडचणी ते पूर्ण करण्याला थोडा वेळ लागलाय, एवढंच खरं आहे. गेल्या आपण मागासवर्गीय आयोगाचं आजच मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतलं सकाळी, त्यांनी स्पष्ट सांगितलं की मागासवर्गीय आयोगाचा निकाल का आज काल संध्याकाळी आम्हाला मिळालेला आहे. मंत्रिमंडळासमोर टू वीस तारखेच्या जो अधिवेशन होणार आहे त्यामध्ये आम्ही ते पारित करून घेऊ असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मला असं वाटतं की यावेळेला जो कायदेशीर आरक्षण आपल्याला पाहिजे ते आरक्षण मिळून जाईल, त्याच्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहेत आणि त्यासाठी आम्ही आग्रहाने त्यांच्या बरोबर भांडू आणि तुमच्या बरोबर राहू.
आमदार विजयकुमार देशमुख यांनी मराठा आंदोलकाची भूमिका शासनापर्यंत पोहोचवण्याचे काम केले असे म्हणत आंदोलकांनी आमदार विजयकुमार देशमुख यांचे आभार व्यक्त करत आपले आंदोलन मागे घेतल्याची घोषणा केली.
आपल्याला विश्वासाने मालकाने फोन लावून दिला, देवेंद्र फडणवीसला बोललेलं तुम्ही सगळेजण ऐकला. आपल्या भावना सरकारपर्यंत पोहोचलेत, पोहोचलेत का नाहीत?